जय शिवराय मित्रांनो, आज आपण सावली फाउंडेशनच्या वतीने वृक्षारोपण करत आहोत. कैलासवासी शंकर शिवाजी फुटाणे आमच्या सर्वांचे मित्र यांच्या स्मरणार्थ आपण आज वृक्षारोपण करत आहोत.
आज या ठिकाणी कैलासवासी शंकर शिवाजी फुटाणे यांच्या दुःखात दुःख जे दुःख झालेलं आहे, त्यामुळे आज किरण भाऊनी एक पुढाकार घेतला आणि ते आता विषय झाला की सकाळी पण बोलले होते की आज आपण शंकर हा माझा मित्र होता आणि आज एक तरुण वयामध्ये त्याला गेलं तर आपल्याला सोडून, त्याच्या निमित्ताने एक त्याची आठवण म्हणून आपण एक वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेऊ. त्यामुळे आम्ही सर्वजण आज इथं उपस्थित आहे. आपल्या शंकरच्या स्मरणार्थ आज एक वृक्षारोपण होणार असून त्याची कायम आठवण म्हणून या वृक्षारोपणाच्या दृष्टीनं एक सुंदर उपक्रम किरण भाऊ असतील, सगळे कार्यकर्ते असतील, यांनी घेतला आहे. त्याबद्दल सर्वांना धन्यवाद.
सावली फाउंडेशनचा अतिशय स्तुत्य उपक्रम म्हटला तरी चालेल. त्या ठिकाणी आमचे मित्र कैलासवासी शंकर फुटाणे आत्ताच 10 दिवसापूर्वी त्यांचं निधन झालं. आज या ठिकाणी त्यांची आठवण कायमस्वरूपी आम्हाला राहावी म्हणून या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम सावली फाउंडेशनच्या तर्फे घेण्यात येतोय. निश्चितच ज्या ज्या वेळेला आम्ही त्या वृक्षाकडे पाहू त्या त्या वेळेला शंकरची आम्हाला आठवण आल्याशिवाय राहणार नाही आणि कायम आठवण राहावी म्हणून या ठिकाणी सावली फाउंडेशनच्या तर्फे या ठिकाणी आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करतोय. सावली फाउंडेशन यांना मनपूर्वक धन्यवाद आणि शंकर फुटाणे यांना भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी वृक्षारोपणाच्या निमित्ताने आम्ही अर्पण करतो.